नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 30 नोव्हेंबर 2025 रोजी आपणास नांदेड कामठा येथील शेतकरी म्हैस बाजारमध्ये घेऊन आलो आहे. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजचे शेतकऱ्याचे म्हशीचे लाईव्ह बाजार भाव. दादा, हे कुठली होय? आमदुरा. शेतकरी, व्यापारी? शेतकरी. काय किती वेळ आहे? किती दिवस राहिलेत? 4 दिवस राहिलेत. काय रेट ठेवला हिचा? 1,60,000 रुपये सांगायले. दुधाला काय चलते? 7-8 लिटर चलते. सोडा बरं. टाईमला 7-8 लिटर चलते म्हणाले. 14-15 लिटर प्लस समजा. हा, बघून घ्या. किती वेळा म्हणल्या? तिसऱ्या ना?
तिसरी ना.
जाफराबादीमध्ये म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या शेतकऱ्याची. तिकडेच वडा पुढे. 5 फुटाच्या जवळपास हाईटला आहे मित्रांनो. बघून घ्यायची अडर क्वालिटी वगैरे. किती दिवस राहिलेत म्हणले?
4-5 दिवस घेईल साहेब.
5 दिवस घेईल म्हणाले. आणा म्हणाले. मोबाईल नंबर सांगा.
9309.
9309.
745235.
745235. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार?
हो, जमून.
किमतीला होईल कमी रमी?
कमी रमी.
दुधाची, सडा अंगा सगळी गॅरंटी राहील?
सडा अंगाची गॅरंटी.
सगळीच. चालते, ठीक आहे. बघून घ्या, शिंगाळू म्हैस आलेली आहे बाजारमध्ये. बघून घ्यायचे, तलवारीसारखी लांबच्या लांब शिंगात, गावरानमध्ये, कपाळाला चंद्री आहे. किती वेळ येता नाही मग? चौथ्या पाचव्या आहे म्हणाले. बघून घ्या. काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली? हा, 1 लाख. दुधाला काय चालते? 4 लिटरची गॅरंटी. 1 लाख रुपये किंमत सांगालेत. वडा पुढे वडा, बघू द्या. किती दिवस राहिलेत?
8 दिवस.
8 दिवस राहिलेत म्हणाले. बघून घ्या. गावरान सोलापुरीमध्ये म्हैस आहे. मामा, किमतीला कमी रमी होतील की? मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर घ्या, 9623.
9623.
22.
22.
2725.
2725. कोण्या गावची आहे म्हैस?
पावडेवाडीची.
पावडेवाडीची. शेतकरी, व्यापारी?
शेतकरी, शेतकरी.
शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. 4-4 लिटरची गॅरंटी, 4 लिटरची गॅरंटी राहील.
4 लिटर गॅरंटी.
किमतीला कमी रमी होईल की?
होते, होते.
चालते, ठीक.
शेंबोलीची.
शेंबोली भोशीची म्हैस आहे. बारडच्या जवळच ना? काय किती वेळ आहे?
तिसऱ्यांदा आहे आता.
तिसऱ्यांदा आहे वगार. मग मित्रांनो, बघून घ्या. याच्यात मुरामध्ये येते ना?
हा, मुरा आहे.
बरं बरं. काय किंमत सांगितली याची?
1.30.
1,30,000. किती दिवस राहील खाली व्हायचे?
आता हो, आठवडा, 15 दिवस.
15 दिवस राहिलेत म्हणाले. बघून घ्या. दुधाला काय चाललेले आहे?
6 लिटर काढता.
6 लिटर टाइमला?
बरोबर, एका टाइम.
टाइमला, एका टाइमला 6 लिटरची गॅरंटी राहील घेणाऱ्याला.
सांगा मोबाईल नंबर.
94040.
94040.
66663.
66663.
नाही, दुसरा एक.
दुसरा सांगा. हा.
94040.
94040.
66662.
66662. बघून घ्या. नंबर, मोबाईल नंबर सिक्वेन्स नाही. एका नंबरमध्ये दोन आहे, एका नंबरमध्ये तीन आहे, एकच आहे नाही.
ही बी 6 लिटर देते.
ही तुमचीच होय?
ही आमचीच आहे.
मामा, शेतकरी की व्यापारी? शेतकरी आहात ना? दोन आणल्यामुळं म्हणालो.
हा,
बरं बरं. हिचं काय सांगितले?
हिचं 1.15.
1,15,000. हिची दुधाची गॅरंटी?
हिची गॅरंटी 6 लिटर.
6 लिटरची गॅरंटी राहील.
गॅरंटी.
दूध दिल्यावर पैसे?
हा.
हा, दोन्हीचे बी?
हो हो.
चालते, ठीक आहे. त्याच नंबरला ॲड करतो तुमच्या.
हो हो, तेच ना.
चालते, ठीक आहे. असं एक समोर ह्याला म्हणालो. या या या. सगळ्याला दिसा वाटते न काय त्याचं. हा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
हो हो.
देणार जमून.
हो हो.
माळकोट्याची म्हैस आहे या ठिकाणी. शेतकरी ना भया? काय किंमत सांगितली हिची?
एक दहा.
1,10,000 रुपये सांगायले. दुधाची काय गॅरंटी राहील हिची?
6 लिटर.
6 लिटरची. जापरमध्ये म्हैस आहे. किती दिवस राहिलेत?
10 दिवस घेईल.
हा, एक हप्ता घेईल.
एक हप्ता घेते.
6 लिटरची गॅरंटी टाईमला. बर बर. एक हप्ता राहिलाय म्हणाले, बघून घ्या. जापरमध्येच येते की? किती आहे ना असाल आता?
दुसऱ्यानं.
स्वतः पिळलेली आहे तुम्ही. बरं, दुधाची गॅरंटी राहील? दुधाची सडा अंगाची गॅरंटी राहील. मोबाईल नंबर सांगा.
9960.
हा, 9960.
9960. 200.
200.
468.
468. मामा शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. 1,10,000 रुपये किंमत सांगायले तर जमून देणार किमतीला, कमी रमी होतील. चालते, ठीक आहे. मागितली कोणा? केवढ्याला? 1 लाखापर्यंत मागालेत, पण जरा अपेक्षा आहे समजा. कस द्यायची फायनल?
येऊ 1.5 ला.
1.5ला द्यायची. थोडंफार राहिले समजा सौदा व्हायचं आहे की नाही? ठीक आहे. ही कोणाची? चालते, ठीक.
100 वरी, 100 वरी जा, 100 वरी जा. 44 100.
44 100 हजाराला म्हैस विकली मित्रांनो, बघून घ्या हे बाजारमध्ये. तुमची होय?
मी मागू लागतो, चढावडी करून घेतले.
बर, तटीमध्ये गेली समजा.
त्याच्यामध्ये गेली, त्या म्हाताऱ्याने केले खेळ सारा.
करू दे आता, काय ज्याचं त्याला नशीब. त्याला वाढून आले दिले त्यानं.
देतात ते गिऱ्हाईक.
तुम्ही वाढून घ्या की रेट टाऊन.
आता काय बी भाऊ त्याच्याच म्हणून घ्यावं का?
मग आता घेतली नाही, घेणार आहे ना.
त्याने घेतले त्या म्हाताऱ्याने माझ्या हातात म्हैस काढली. मी मागू लागलो तर
हो, काढले म्हणजे तुम्ही फुकट घेता काय? द्यावं लागतील पैसे बरोबर त्याच्या. हा, 100-200 आगाव देऊन घ्यावा की.
कोणाला कमी वाटते, अशाने कमी येते वाटलं.
पावडेवाडीचे शेतकरी ना? काय सांगितली किंमत? 1,70,000 सांगाले. जाफरामध्ये म्हैस आहे, बघून घ्या. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे? 15 दिवस राहिलेत. दुधाला काय चालते? 8 लिटर टाइमला गॅरंटी राहील 8 लिटरचे. दुधासाठी पैसे ठेवणार? बर, सोडा तिला. किती दिवस राहिलेत म्हणल्या? 15 दिवस राहिलेत म्हणा, बघून घ्या. दुधासाठी पैसे ठेवत म्हणालेत मागं. किती वेळा असेल? चौथ्यानं म्हैस आहे म्हणालेत, बघून घ्या. जाफरमध्ये बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे. हा ना वापस. मोबाईल नंबर सांगा.
9823.
9823 68 93 33. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, किमतीला होईल कमी रमी. चालते, ठीक आहे. हे कुठले हो मामा? का का के अर्धापूरचे. हिचं काय सांगायला? 65. किती राहिले दिवस? 15 दिवस राहिलेत. किती नाही ना? किती नाही? तिसऱ्या नाही. दुधात काय चालेल मामा? दुधाला काय चालेल?
काय चालतं का पण हे आता मी
गाबणी आहे, तुम्ही बी गाबणीच घेतलेली आहे.
हो.
गॅरंटी काही नाही दुधाचे, जे देईल ते देईल. सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नाही, मोबाईल नाही मेरे
नहीं, मोबाईल नहीं, भांजे का बोलो.
तुम्हाला बोला.
लिखा आपला 88 05 42 11 04.
हा, 88 05 42 11 04.
ये डालो व्हाट्सएप, गिराक आता है उसको बोलो फोन करो.
हो.
हा, देणार जमून म्हैस.
जमून हा.
चला ठीक. उस्सा नायगाव. बर बर. काय सांगायला किंमत? 1 लाख रुपये सांगायला. दुधाला काय चालते? 5 लिटरची गॅरंटी राहील. बघून घ्या. शेतकरी ना तुम्ही? शेतकऱ्याची म्हैस आहे, हुशाची, बघून घ्या, नायगाव तालुक्यातली. सोळावर तिला. किती दिवस राहिले दिली? हा, येले कधी येले? तू कुठं आहे? हा, चल जाऊ दे, टाकू लगेच. बर बर. ये कासाला कशी वाकडी वाटाली थोडी मागून, कासाला कशी बेंड वाटाली? काही नाही की? सगळी गॅरंटी राहील. मोबाईल नंबर सांगा. 9923803430. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. किमतीला होईल कमी रमी. हा, हिंगोलीचे व्यापारी आहेत ना? हा, शेतकरी आहात. बर बर. काय किंमत सांगितली अलीकडे जाफरची?
1.5 लाख.
1.5 लाख. पलीकडीची?
पलीकडे 1.40.
हिला सोड बरोबर आहे. 1.5 लाख रुपये सांगायला, बघून घ्या. हिला दुधाला काय चालते?
दूध 14 लिटर काढलेलं आहे.
14 लिटर काढलेला आहे दिवसाला.
दोन्ही टायमाचं.
दोन टाइमचं म्हणजे दिवसाला चालू किती? बर, बघून घ्या. 14 लिटर प्लस चाललेले आहे म्हणाले म्हैस. जाफरमध्ये आहे. ऑर्डर क्वालिटी वगैरे बघायची आहे.
दुसरी काय नाही, सौद्यामध्ये जाते मुख्यला.
कपाळाला चंद्र्या, शेपूटगोंडा पांढरा आहे मित्रांनो, बघून घ्या.
दूध किती आहे? 3,000, 2.5.
बांधा हिला, तिला सोडा, हिला बांधून.
12 लिटर आहे म्हणून आपल्या.
मामा, किती वेळ त्याला असेल ही?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही. किंमत काय म्हणली?
1.5 लाख.
1.5 लाख.
21ला मागणी झाली.
21ला मागितली. बर, कुठलं होतं गिरायक?
गिऱ्हाईक किती होतं?
बर, तिला सोड बरं. हिची काय सांगितली किंमत?
1.40.
1,40,000 सांगाले. हिची दुधात काय खात्री राहील?
12 लिटर.
12 लिटर, 6 लिटर प्लस राहील म्हणाले तर टाईमला बघून घ्या. आणि हिचे किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
म्हणजे तारखेच्या हिशोबाने 10 दिवस राहिले.
10 दिवस राहिलेत खाली व्हायचे.
15 दिवस राहिले.
किती वेळा असेल ही?
चौथ्या नाही.
मोबाईल नंबर सांगा.
8390.
8390.
33.
33.
2325.
2325. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार?
हो.
किमतीला होईल कमी रमी?
कमी रमी होईल.
हा, दोन्ही किमतीला कमी रमी करून देणार जमून. चालते, ठीक आहे. हिंगोली गाव कोणतं?
बेलवाडी.
बेलवाडी कुठे येते मामा हे तालुका?
हे हिंगोलीतच येते, 2-1.5 गांधी चौकातून 1.5-2 किलोमीटर.
हिंगोलीच्या जवळ. बरं बरं चालतं, ठीक आहे.
शेलगाव.
शेलगाव कुठलं?
राजेगोरी शेलगाव.
राजेगोरी शेलगाव. हिची काय किंमत सांगितली?
95,000.
95,000. किती म्हशी आहेत तुझ्याकडे आज?
चार.
चार म्हशी आहेत. करून खाणारा माणूस आहे, व्यापारी. मित्रांनो, बघून घ्या. हिच्या कासाला रेड आहे. कधी जनली आहे?
तिला 10 दिवस झाले.
10 दिवस. दूध काय चाललं हिचं?
तीन तीन चालू.
तीन तीन. किंमत?
95.
95. हिचे काय सांगितले?
तिचे एकदा.
1.10. हिचं दूध काय चाल?
रात्री येईल.
हा, रात्री येईल. रेडा आहे. हिचं दूध काय चालू आहे?
तिथं काढले 4 लिटर चिक.
4 लिटर काढले म्हणाले. चिक बघून घ्याय ना. हिचं काय सांगितलं रे?
लागलेली आहे 4.5 महिने.
4.5 महिन्याची लागण आहे. हिचा रेट?
तिचा 95 म्हणा.
95,000 म्हणायचं. द्यायचं घ्यायचं?
द्यायचं काय कमी जास्त होईल.
कमी करून द्यायचं. झाले, संपल्या का?
ही एक आहे.
ती पलीकडे होय का गावरान? हिचं काय सांगितलंस?
तिचे 75.
75 सांगायची. द्यायची?
द्यायची आणि मागले.
कशाला काय?
आली आहे का?
कधी येईल?
वगार वगार.
वगार आहे. कधी येईल?
2 हप्ते झाले.
बघून घ्यायच्या कडे सगळ्या म्हशी 75,000ला सांगालेत.
95.
15 दिवस झाले ती. हिला दूध किती आहे?
तीन तीन.
3 लिटरची गॅरंटी. 3 लिटरची गॅरंटी राहील.
गॅरंटी.
दुधासाठी पैसे ठेवता?
हो.
बरं, बघून घ्या.
आमची घ्या फोटो.
हो.
ए, मोबाईल नंबर सांग.
95.
95.
29.
29.
90.
90.
58.
58.
95.
95. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आलं तर जमून देशील?
हो, जमून देऊ.
हा, चालते, ठीक आहे. बघून घ्या, जाफराबादी म्हैस आहे. कोण्या गावची मग? हातगावची होय.
मध्ये रुई आहे.
किती आहे?
तिसऱ्या येतात आहे.
शेतकरी, व्यापारी?
शेतकरी.
शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, बघून. आता तिकडे फिरा तुम्ही. नाही, तिकडेच फिरू द्या, म्हणजे कास दिसते हाणायला. किती आहे बाया? दुधाला काय चलते? 7 लिटर. किंमत काय ठेवली? 1,40,000 म्हणाले. 7 लिटर दुधाची, 7 लिटरची गॅरंटी राहील. सडा अंगा सगळी बघून घ्या. अलीकडे ये भया तू. मोबाईल नंबर सांग. हा.
96595.
966595.
08.
08.
44.
44. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर किमतीला कमी रमी होईल की मामा? हातगावमध्ये कोणतं गाव म्हणल्या?
रुई रुई.
रोई. बर बर. सडा अंगाची सगळी गॅरंटी राहील मामा. चालते.
मराठी.
मारळीची काय किंमत सांगितली?
21.
1,20,000 रुपये सांगायले. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
10 दिवस.
10 दिवस राहिलेत म्हणाले. बघून घ्या. दुधात काय गॅरंटी?
दुधाची गॅरंटी काही नाही.
काही नाही गॅरंटी.
थानाची आणि अंगाची.
थानाची अंगाची गॅरंटी. चार चार तर देईल. 21 सांगल्यावर त्याला का. बरं, बघून घ्या. तब्येतीनं तंदुरुस्त असलेली. बघून घ्या अडर क्वालिटी वगैरे म्हशीची. हाना पुढे जरा तिला. जापर होय तिला काय नाही, दूध देते ना. आहे, कासाला पिसाला चांगले आहे.
हिचा घ्या मग.
हिचं काय सांगितलं त्याची?
हिचे 1,20,000 रुपये.
1,20,000. ही कधी जनली?
हिला 8 दिवस झाले.
काय आहे खाली?
वगार.
पगार. दुधाला काय चालायला त्याची?
5-5 लिटर.
5 लिटर चालाली. गॅरंटी?
गॅरंटी.
चालते. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 952968. 29 10.
952968.
29 10.
2910. दिली वाटाले?
डेली.
केवढ्याला?
1,10,000ला.
1,10,000ला मामाने घेतली.
हा.
कोण्या गावचे मामा?
खडकी खडकी.
खडकी कुठे येते?
मळक.
मरकच्या बाजूलाच, गावाच्या शेजारी झालाय कारभार सगळा.
घरच्या घरी.
चालते, घरच्या घरी देव बर करे. <laughs> दादा, आता घरी हात की नाही द्यायसारख्या?
आता आता एक तीन.
किती आता घरी द्यायसारख्या? बघून घ्या, हे मरळकचे निवृत्ती शिंदे व्यापारी आहात.
शिंदे.
याच्याकडे घरी सुद्धा तीन म्हशी आहेत. सालाचे 12 महिने म्हशी राहतात.
12 महिने.
लागट?
सगळे सगळे लागत कावड.
आता एक लागत आहे.
लागट आणि वियायच्या. आता लागटचं घेतलंय, घेतलाय घेतलाय.
याच्यात हे करून टाका.
तुमचा पत्ता सांगा.
मरळक, तालुका जिल्हा नांदेड.
पत्त्यावर येऊन घेऊ शकता.
हो, कवाय.
लॉट कधी येते तुमच्याकडे म्हशीचा?
शुक्रवारी संध्याकाळी.
शुक्रवारी संध्याकाळी.
शनिवारी येऊ शकता.
शनिवार दिवसभर कवा बी.
शनिवारी येऊन म्हशी घेऊन जाऊ शकता, ज्याला पसंत आले ते. चालते, ठीक आहे.
जवळ मुरारच्या.
जवळा मुरारच्या बघून घ्या. ही कोणती गुजरमध्ये येते काय?
मुरा मुरा.
किती दिवस राहिले तिचे?
5-6 दिवस गेले.
6 दिवस. काय रेट सांगितले?
1.15.
1,15,000 रुपये सांगाले. दुधाला काय चालेल कडे?
दूध 5 लिटर देते साहेब.
बघा.
5 लिटरची गॅरंटी राहील. बरं बरं, बघून घ्या, 5 लिटरची गॅरंटी म्हणाले. किती दिवस राहिलेत म्हणल्या?
5-6 दिवस राहील.
5-6 दिवस राहिले.
फर्स्ट टाइम राहिले.
बांधा हिला, तिला बघा.
टेळकीकर नमस्कार.
नमस्कार नमस्कार, राम राम राम.
राम राम हो.
तुमच्या आवडीने व्हिडिओ पाहतो मी वारंवार.
बर, वारंग घेऊन.
हा, दर आम्ही सायंकाळ ते याचा टाकला ना तुम्ही जामजवळ कुठचा व्हिडिओ?
हा हा, जामचौकट बैल बाजार.
हा, टाकला ना का? नाही टाकला.
हो हो.
म्हशीचं टाकत राहा, आम्हाला म्हशीची आवड आहे.
<laughs> म्हशीच्या येते ते येते. हिचं काय सांगितले भया?
तिची 95.
95. बर बर. ही किती दिवस झालेत खाली होऊन?
हे शनिवारी येईल.
शनिवारी येईल. कासाला पारडी आहे मित्रांनो, बघून घ्या.
वगार आहे वगार.
वगार राहायच्या. काय चालाले मामा कच्चं दूध?
सध्या अडीच आहे, अडीच.
2.5 लिटर आहे म्हणाले, बघून घ्या कच्चं दूध.
6 दात आहे.
किती ना? 6 दात. दुसऱ्या ना असेल काय?
पहिला रोड, पहिला रोड, पहिला रोड.
पहिला रो आहे. बर, दुधाला तर शांत आहे की?
शांत शांत, आता शांत आहे.
शांत. बर बर. हिचं काय सांगितले?
तिचे 95.
हिचे 95. किती वेळा असेल मामा हे?
हे तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही. 6 साडे हात काय?
नाही हो.
हा, 4च हात, बरोबर आहे. मामा हिला किती दिवस राहिलेत? या इकडे या. हिला किती दिवस राहिलेत?
5 महिने.
5 महिन्याची गाभण आहे.
हा.
बघून घ्या, 5 महिन्याची लागलेली आहे. 95,000 रुपये किंमत सांगितली आहे. आणि दूध वगैरे काही नाही?
दूध आहे हो.
दूध किती आहे?
2-2.5 लिटर आहे.
2-2.5 लिटर आहे. मोबाईल नंबर सांगा.
98 23 78 29 36.
98 23 78 29 36. मामा इल्यावर किती देते दूध हे?
इथं 6 लिटर देतो.
6 लिटरची जनल्यावरची गॅरंटी आहे म्हणाले तर, पण आता काही दूध नाही, असलं तर थोडंफार दूध आहे.
हो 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 हो
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देता.
हो, देता हो साहेब, देता देता, जमून देता.